नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी म्हणजे आज झालेला जलसंपदा विभाग भरती दोन हजार तेवीस पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचा आहे का तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्र औद्योगिक महामंडळाची सुरुवात कोणत्या मंत्रालयाच्या काळात झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, यशवंतराव चव्हाण या मंत्रालयाच्या काळात महाराष्ट्र औद्योगिक महामंडळाची सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणत्या उद्योगामुळे सर्वाधिक लोकांना रोजगार उपलब्ध होतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सुती कापड उद्योगामुळे सर्वाधिक लोकांना रोजगार उपलब्ध होतो. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे बहात्तर या वर्षी महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक पाचवा, जलसंपदा विभागाचे जुने नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाटबंधारे खाते हे जलसंपदा विभागाचे जुने नाव आहे. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्रात किती पाटबंधारे विभाग आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाच महाराष्ट्र राज्यात पाटबंधारे विभाग आहेत. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्रात पहिला सिंचन आयोग कधी स्थापन करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे बासष्ट या वर्षी महाराष्ट्रात पहिला सिंचन आयोग स्थापन करण्यात आला. प्रश्न क्रमांक आठवा, पाटबंधारे संशोधन व विकास संचालनालय पुणेची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षी पाटबंधारे संशोधन व विकास संचालनालय पुणेची स्थापना झाली.
प्रश्न क्रमांक नववा, जल व भूमी व्यवस्थापन संस्था औरंगाबादची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एकोणीसशे ऐंशी या वर्षी जल व भूमी व्यवस्थापन संस्था औरंगाबादची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक दहावा, साधारण महाराष्ट्रात एकूण किती नद्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर चारशे साधारण महाराष्ट्र राज्यात एकूण नद्या आहेत. प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्रात पाटबंधारे विकास महामंडळाची स्थापना कधी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एकोणीसशे शहाण्णव या वर्षी महाराष्ट्रात पाटबंधारे विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक बारावा, महाराष्ट्रात संपूर्ण राज्यासाठी एकच नवीन पाटबंधारे अधिनियम कधी अस्तित्वात आला? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एकोणीसशे शहात्तर या वर्षी महाराष्ट्रात संपूर्ण राज्यासाठी एकच नवीन पाटबंधारे अधिनियम अस्तित्वात आला. प्रश्न क्रमांक तेरावा, जलसंपदा विभागाने आतापर्यंत सिंचनाकरिता किती लघु प्रकारचे प्रकल्प बांधले आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर तीन हजार एकशे आठ प्रकल्पाचे प्रकल्प जलसंपदा विभागाने आतापर्यंत सिंचनाकरिता लघु बांधली आहेत. प्रश्न क्रमांक चौदावा, हिंगोली जिल्ह्यात खालीलपैकी कोठे एक साखर कारखाना आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर जवळा बाजार येथे हिंगोली जिल्ह्यात एक साखर कारखाना आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, भारतातील पहिली विजेवर धावणाऱ्या बसचा मार्ग कोणता? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर दिल्ली ते जयपूर हा भारतातील पहिली विजेवर धावणाऱ्या बसचा मार्ग आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, कोणता त्रिभुज प्रदेश हरित त्रिभुज प्रदेश म्हणून ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर गंगा ब्रह्मपुत्र हा त्रिभुज प्रदेश हरित त्रिभुज प्रदेश म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक सतरावा, राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर राज्यपाल हा राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना करू शकतो.
प्रश्न क्रमांक अठरावा, नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर पंडित जवाहरलाल नेहरू हे नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, महाराष्ट्र राज्य उदयास येण्यापूर्वी पाटबंधारे विषय किती कायदे अस्तित्वात होती? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर तीन कायदे महाराष्ट्र राज्य उदयास येण्यापूर्वी पाटबंधारे विषय अस्तित्वात होती. प्रश्न क्रमांक वीसवा, जलसंपदा विभागास मागील किती वर्षाचा इतिहास आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर दीडशे वर्षाचा जलसंपदा विभागास मागील इतिहास आहे. प्रश्न क्रमांक एकवीसवा, सूर्या नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी किती किमी आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर सत्तर किमी सूर्या नदीची महाराष्ट्रातील लांबी आहे. प्रश्न क्रमांक बावीसवा, ठाणे हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर उल्हास या नदीकाठी ठाणे हे शहर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, गंगापूर धरण कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर गोदावरी या नदीवर गंगापूर धरण आहे. प्रश्न क्रमांक चोवीसवा, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त भूकंप होतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर आसाम या राज्यामध्ये भारतात सर्वात जास्त भूकंप होतात. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, महाराष्ट्र पर्यटन महामंडळाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी महाराष्ट्र पर्यटन महामंडळाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, घटना समितीचे प्रत्यक्ष कामकाज किती दिवस चालले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एकशे पासष्ट दिवस घटना समितीचे प्रत्यक्ष कामकाज चालले. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, मसुदा समितीमध्ये अध्यक्ष सोडून किती सदस्य होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर सहा सदस्य मसुदा समितीमध्ये अध्यक्ष सोडून होते.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, कोणत्या घटना दुरुस्तीनं लोकसभेचा कार्यकाळ सहा वर्ष करण्यात आला होता? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बेचाळीसवी घटना दुरुस्तीने लोकसभेचा कार्यकाळ सहा वर्ष करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, स्वतःचे जल धोरण असलेले पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मेघालय हे राज्य स्वतःचे जलधोरण असलेले राज्य आहे. प्रश्न क्रमांक तीसवा, नदीच्या वाहत्या पाण्यात कोणती ऊर्जा असते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गतिज ऊर्जा नदीच्या वाहत्या पाण्यात असते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.